स्पेशली आम्ही एव्हिएशनसाठीचं करिअर गायडन्ससाठी म्हणून आम्ही हे आज त्यांना हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे.
मराठी मीडियम बच्चे, हिंदी मीडियम बच्चे हमारे यहाँ से ट्रेनिंग करके आज airport पे बहुत आगे निकल गए हैं.
ज्यांना airport वर लागायचं आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचा जर कोर्स करायचा असेल तर त्यांना एज्युकेशनल लोन देण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे आणि अशा माध्यमातून ग्रामीण भागातली मुलं ही पुढे गेली पाहिजेत, airport वर लागली पाहिजे. असं नाही की काही कालावधीनंतर पनवेल, उरण आणि इतर प्रांतातली जर मुलं airport ला लागली तर Raigad मधली मुलं कुठे मागे राहू नये, त्यांचा रोजगार कुठे मागे राहू नये म्हणून योग्य वेळी हा निर्णय घेऊन आम्हाला असं वाटतं की त्यांना योग्य करिअरची दिशा दाखवावी.
सो हम चाहते हैं कि लोकल बच्चे को ज़्यादा अपॉर्चुनिटी मिले, क्योंकि हमारे पास स्टूडेंट्स बाहर से भी आ रहे हैं, अलग स्टेट से आ रहे हैं.
एकंदरीत आज झेप फाउंडेशन आणि ISPतर्फे carrier गायडन्स घेतला गेलेला आहे. पूर्ण विचारांती आम्ही हा कोर्स घेतला आहे ज्याच्यामध्ये एव्हिएशन carrier गायडन्स आहे. एकंदरीत आपण बघितलं आहे की तिसरी मुंबई ही Raigad ला अटॅच होते आहे आणि 10 दिवसापूर्वीच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते नवी मुंबई airport चं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर raigad जिल्हा जो रोजगारासाठी संपूर्ण तरुण पिढी समाजाकडे बघत असताना जर ही जी संधी आलेली आहे इंटरनॅशनल airport ची, तर त्या अनुषंगाने इथल्या मुलांना जी अपॉर्च्युनिटी येणार आहे त्याच्यासाठी कुठल्या पद्धतीचं carrier केलं पाहिजे ह्याचं मार्गदर्शन देणं आवश्यक होतं. आणि म्हणून स्पेशली आम्ही एव्हिएशनसाठीचं carrier गायडन्ससाठी म्हणून आम्ही हे आज त्यांना हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना airport मध्ये जर आपल्याला रोजगार बघायचा असेल तर कुठच्या माध्यमातून आणि कुठच्या प्रकारचं कोर्सेस केले पाहिजेत ह्याची साशंकता होती आणि म्हणून आम्ही ISPच्या माध्यमातून झेप फाउंडेशनने इथे हा जो कोर्स आणलेला आहे त्यात कुठल्या प्रकारचे कोर्सेस केल्यानंतर बाबा रोजगार उपलब्ध होईल तर हे आम्ही क्लिअर केलं. आणि त्याचबरोबर ISP बरोबर प्रॉपर कोर्स केले आणि त्याच्यानंतर जर प्रॉपर वेने इंटरव्ह्यूमध्ये तर तो मुलगा किंवा मुलगी जर क्लिअर होत असेल तर त्याला 100% रोजगार मिळेल ह्याची आज आम्ही खात्रीलायक त्यांना खात्री दिलेली आहे. आणि एकंदरीत हे करत असताना आम्ही असं बघितलं की कुठल्याही शिक्षणातलं म्हणजे 10वी असू दे, 12वी असू दे, ग्रॅज्युएशन असू दे, कुठल्याही शिक्षणाचा मुलगा ह्या एव्हिएशनच्या कोर्समध्ये बसू शकतो. आणि ग्रामीण भागातील मुलाला जे आर्थिकदृष्ट्या कुठेतरी ही अडचण येते त्या कोर्स करत असताना, तर ते होऊ नये म्हणून आम्ही अनेक बँकांना टायअप केलं आहे. विशेषतः आम्ही पतसंस्थेला टायअप केलं आहे. आज आम्हाला alibagच्या कमळनागरी पतसंस्थेने चांगला हात मदतीचा दिलेला आहे.
ग्रामीण भागातल्या मुलांना ज्यांना एव्हिएशनचा कोर्स करायचा आहे, ज्यांना airport वर लागायचं आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा जर कोर्स करायचा असेल तर त्यांना एज्युकेशनल लोन देण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे. आणि अशा माध्यमातून ग्रामीण भागातली मुलं ही पुढे गेली पाहिजेत, airport वर लागली पाहिजे. असं नाही की काही कालावधीनंतर पनवेल, उरण आणि इतर प्रांतातली जर मुलं airport ला लागली तर Raigad मधली मुलं कुठे मागे राहू नये, त्यांचा रोजगार कुठे मागे राहू नये, म्हणून योग्य वेळी हा निर्णय घेऊन आम्हाला असं वाटतं की त्यांना योग्य carrierची दिशा दाखवावी आणि त्याच्याप्रकारे योग्य त्यांना रोजगार मिळवून देण्याची जी संधी आपल्याला आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी दिलेली आहे तर ते कुठेतरी त्यांना फलद्रूप मिळालं पाहिजे त्याचं.
Raigad च्या तरुणांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यासाठी आपण एक पाऊल उचललेलं आहे. आज या ठिकाणी मोठा प्रतिसाद होता, परंतु Raigad च्या कानाकोपऱ्यामध्ये जर हे प्रबोधन झालं किंवा या संदर्भातली शिक्षणाची चळवळ जर पोहोचली तर अधिक मुलं या क्षेत्रामध्ये प्रवेश करतील आणि खूप मोठा बदल Raigad जिल्ह्यामध्ये दिसून येईल. कसं बघता याकडे?
नक्कीच मला नेहमी वाटतं की काही वर्षांमध्येच जी पेणपर्यंत मुंबई आलेली आहे ती हळूहळू alibagपर्यंत आणि साधारण दक्षिण Raigadपर्यंत पोचेल. आणि हे करत असताना आपल्याला रोजगारची जी संधी आहे ती आपण फक्त काही कंपन्यांच्याच माध्यमातून बघतो. उदाहरणार्थ JSW असेल, रिलायन्स असेल, गेल असेल, RCF असेल, सुप्रीम असेल, तर अशा काही कंपन्यांच्या माध्यमातून आपण बघत असतो की आपल्याला इथे nokari लागली पाहिजे. पण तेही खूप असं इझी झालेलं नाही, ते खूप सोपं नाही आहे की सगळी स्थानिक जी युवक युवती आहेत ते या कंपन्यांमध्ये काम करतायत, त्यांना कामधंद्यांसाठी बाहेरसुद्धा जावं लागतं. तर मला असं वाटतं की येणारा जो काळ आहे की कॉर्पोरेट येणार आहे, तिथे इंटरनॅशनल airport येणार आहेत, अनेक कंपन्या इथे येऊ मागतायत, तर त्यांना नेमकं कुठच्या पद्धतीचं जर शिक्षण घेतलं तर हे 15व्या 16व्या 17व्या वर्षीच जर हे ठरलं तर त्या पद्धतीने मुलं ही 4 ते 5 वर्षापर्यंत आपली पदवी घेतील. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन करतील, ITI केल्यानंतर त्यांना कुठल्या माध्यमातून त्यांना तिथपर्यंत पोचता येईल ह्याचं जर गायडन्स नाही झालं तर ती मुलं फक्त तशीच बसून राहतील. तर ते न होता येणारा काळ हा आपल्यासाठी जो चांगला आहे तो त्यांना व्यवस्थितरित्या काळ गेला पाहिजे, त्यांच्यासाठी सुकर झाला पाहिजे, तर त्यांना योग्य वेळी ते गायडन्स देणं गरजेचं आहे. आणि ती संधी एखाद्या IESP सारख्या इन्स्टिट्यूट थ्रू दाखवली गेली पाहिजे की इथं या, इथं हा कोर्स करा आणि 100% रोजगाराची संधी तुम्हाला ह्या माध्यमातून उपलब्ध होते.
हाय, मैं गैरी खन्ना, IESP का CEO और डायरेक्टर। IESP Airavat group का एजुकेशन डिवीजन है।
आज तक 15,000 से ज़्यादा बच्चों को हमने nokari दे दी है और 50,000 से ज़्यादा airport और एयरलाइन स्टाफ को हमने ट्रेनिंग दी है, खाली इंडिया नहीं, इंडिया से बाहर भी। तो आज हम झेप फाउंडेशन की तरफ से यहाँ पे इनवाइट किए गए हैं in Alibag. So very thankful to Chitratai ma'am and Zep Foundation की हम Raigad के बच्चों के लिए कुछ कर रहे जा रहे हैं। अब आपको सबको पता है कि नवी मुंबई airport आ गया है, इनॉग्रेट हो गया है, बहुत जल्दी शुरू हो जाएगा। Airport जब आता है तो ऑटोमेटिकली हॉस्पिटल्स, होटल्स, लॉजिस्टिक्स सारा कुछ आएगा यहाँ पे, पूरा इकोसिस्टम चेंज हो जाएगा। अब इन्हें चाहिए क्या लोग काम करने के लिए। So let me tell you, jobs बहुत हैं, प्रॉब्लम आती है स्किल की। यही IESP का स्किल है कि हम बच्चों को सही स्किल देके उनको nokari पे डालते हैं। तो आज तक हमने IESP Khalapur, जो हमारा 15 एकड़ का कैंपस है, जहाँ पे इंटरनेशनल एयरलाइन स्टाफ भी ट्रेनिंग के लिए आ रहे हैं, तो KMC जैसे कॉलेज जो खपोली में, उनके 100 से ऊपर बच्चे हमारे यहाँ से ऑलरेडी ट्रेनिंग करके nokari पे लगे हैं। और colleges in around Lonavala, Panvel, Pali, all over Raigad से अभी स्टूडेंट्स आ रहे हैं। सो हम चाहते हैं कि लोकल बच्चे को ज़्यादा अपॉर्चुनिटी मिले, क्योंकि हमारे पास स्टूडेंट्स बाहर से भी आ रहे हैं, अलग स्टेट से आ रहे हैं, दिल्ली से आ रहे हैं, कोलकाता से आ रहे हैं। तो Raigad के बच्चों के लिए ये बहुत ही अच्छी अपॉर्चुनिटी है। 10वीं पास से लेके पोस्ट ग्रेजुएट हर एक के लिए अलग अलग कोर्सेज हैं। मराठी मीडियम बच्चे, हिंदी मीडियम बच्चे हमारे यहाँ से ट्रेनिंग करके आज airport पे बहुत आगे निकल गए हैं। इंटरनेशनल अपॉर्चुनिटीज़ भी मिल रही हैं उनको। तो हम चाहते हैं कि ये एडवांटेज Raigad के बच्चों को मिले। And once again thank you Zep Foundation, जिन्होंने ये इवेंट ऑर्गेनाइज करके बहुत ही अच्छा इवेंट रहा है एंड I am sure बहुत सारे बच्चे यहाँ का आगे सक्सेसफुल होंगे।